श्रोते हो, घर म्हणजे केवळ एक पत्ता नव्हे, ते असतं मनाचं मंदिर, आठवणींचं गाठोडं आणि हृदयातल्या असंख्य नाजूक धाग्याने विणलेली एक आत्मीयतेची शिदोरी. घरात चार माणसं एकत्र राहत असतील म्हणून ते कुटुंब बनतं असं नाही. जिथं माणसं एकमेकांच्या मनात राहतात तिथं खरं घर निर्माण होत असतं. ताटातला शेवटचा घास सुद्धा त्याला ठेव असं म्हणून बाजूला काढला जातो ना. जिथं आई वडील आपल्या वाट्याचं सुख मुलांसाठी बाजूला ठेवतात, पत्नी नवऱ्याच्या दमलेल्या आवाजात आधार शोधत असते आणि मुलं आपलं छोटंसं हसू सुद्धा घरातल्या ताणावर औषधासारखं फवारतात. तिथं नात्यांना नाव लागत नाही, तिथं नातंच एकमेकांच्या काळजीचं पर्याय होतं. श्रोते हो, भावकी म्हणजे कोणीतरी फक्त लग्नाला बोलवायचं नातं नाही, ती असते एक प्रेमाची बाजू, जिथं आपलं दुःख ऐकणारं कान असतं, जिथं मन मोकळं करायला आपल्या माणसांची पाठ असते. आज समाज वेगानं धावतोय, परिस्थिती बदलते, माणसं बदलताय, पण घराचं मूल्य अजूनही तेच आहे. जिथं थकल्यावर परत यावंसं वाटतं, जिथं सगळं गमावलं तरी समजून घेणारी नजर समोर उभी असते आणि जिथं काहीही न बोलता मन हलकं होतं. मनात कधी राग, कधी रुसवा, कधी गैरसमज तयार होतो, पण त्या सगळ्या गोष्टी केवळ संवादानं, प्रेमानं आणि माफ करण्यातून मिटतात आणि हेच खऱ्या अर्थानं नातं टिकवणं असतं. श्रोते हो, घरात सतत आनंद नांदावा, संबंध जपले जावेत आणि प्रेमाचा झरा अखंड व्हावा या हेतूनच हे मी सांगतोय. आणि श्रोते हो, इथंच प्रगती आहे, पण त्यासोबत घरातली माणसं, त्यांचं मन आणि त्यांचं महत्त्व हे कधीही विसरू नका. नाती जपली की घर उभं राहत असतं आणि घर उभं राहिलं की आयुष्य खरं सुंदर वाटत असतं.